मंडळी, पोटचा पोरगा आणि निवडून घेतलेला नारळ कसा निघेल काही सांगता येत नाही. चला तर बघूया अशाच एका पराक्रमी बादशहाच्या नादान मुलाची गोष्ट, जी दाखवायला आपल्यासमोर येत आहेत रत्नागिरीची दोन रत्न श्रमेश आणि प्रथमेश, आणि त्यांच्यासोबत आहे पुण्याची विनम्र अभिनेत्री प्रियदर्शिनी.
बास. नमस्कार, आदाब, वडक्कम. मी अकबर बेटकर तुमचं स्वागत करतो माझ्या महालात, ज्याचं नाव आहे असं कसं झालं. वा वा वा, महाल काय उत्तम सजवलाय नेहमीप्रमाणे. म्हणजे इकडे सगळे खेळांचं प्रदर्शन मांडलंय. इकडे टेनिस, समोर क्रिकेट, चेस, गोट्या गोट्या. ही जागा अजूनही शापितच आहे. असो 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 असो, आपण आपल्या महालातच आलेलं बरं. महाल इतका शांत, इतका निवांत आहे. यथार्थ हनीमूनच्या रात्री बेगमला चंद्र दाखवण्याच्या नादात नशिबात पडलेला एलियन अजून उठलेला दिसत नाहीये. आला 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 आला.
अरे म्हणजे अरे अरे अरे
बस झाली बापाच्या इज्जतीची पॅम्पलेट वाटून झाली. आता भाऊ.
दादोस, मिनी आयलो.
हो, मला माहिती आहे, माझ्यामुळे आलायस. आता समोर काहीतरी ओकशील नाही.
सॉरी सई, आज मी तुझ्याबद्दल काही बोलणार नाही.
ओ म्हणजे अच्छा, सगळं कॉन्सन्ट्रेशन उजवीकडे आहे तर.
I am sorry Prajakta, आज मी तुझ्याबद्दल सुद्धा काही बोलणार नाही.
बापरे, म्हणजे डायरेक्ट प्रसाद ओकांची सुपारी घेतलीस की काय तू?
दादोस, ड्यू टू रिस्पेक्ट, तुमच्याबद्दल पण काही नाही.
बापरे, हा स्किट करतोय ना आपण. हो, विचार.
दादोस, आज मी जिच्याबद्दल बोलणार आहे तिला मी सोबतच घेऊन आलो आहे.
हा हा, काय बोलतोस?
पेश खिदमत है हुस्ने गडुळाचं पाणी, ब्युटी ऑफ बिबवेवाडी.
हा, बापरे, झाली काय दोघांची नागपंचमी साजरी करून झाली. आणि काय रे, हा बांगलादेशचा राष्ट्रीय पक्षी घेऊन कुठे उडतोय?
दादूस, हा राष्ट्रीय पक्षी नाही, हा माझा राष्ट्रीय पक्ष आहे, माझ्या काळजाचा तुकडा आहे.
मग हा,
अनारखळी दगडू मयेकर.
ए मुली इकडे. बापरे, हा सौंदर्याने दिलेला आळस घेऊन कुठे चाललीस तू? हा हा हा, तुला भीती नाही वाटत?
दादूस, तिच्या समोर मला घालून पाडून बोलू नका.
मग प्रीत आहे.
ती माझी प्रीत आहे, माझी मनमीत आहे अनारखळी. आणि आम्ही ब्युटी पार्लर काढायचं ठरवलेलं आहे.
अच्छा, म्हणजे आजपासून पुढे लाज आणि ब्युटी पार्लर हे समानार्थी शब्द म्हणून ओळखले जातील. वा, चांगली गोष्ट आहे.
दादूस, असं काही होणार नाही, कारण यावेळी प्लॅनिंग फुल प्रूफ आहे.
काय बोलतोस काय?
आमचं ब्युटी पार्लर खूप फेमस होणार, कारण ब्युटी पार्लरचं नाव असणार आहे अकबरचं Unisex
हो,
सलून, सलून, अकबरचं Unisex सलून. Unisex सलून म्हणजे ह्या सलूनमध्ये स्त्री आणि पुरुष दोघेही येऊ शकतात.
अच्छा,
पण दादूस, या पार्लरमध्ये खूप साऱ्या जबाबदाऱ्या आम्ही तुमच्यावर टाकणार आहोत.
काय बोलताय माझ्यावर?
हो.
का?
का म्हणजे काय, तुम्ही ह्या पार्लरचे सर्वे सर्व असणार आहात.
काय बोलतोस काय?
हा दादूस, पार्लरच्या मेन दाराजवळ स्वतः अकबर उभा असेल, स्वतः बादशाह.
म्हणजे नेमकं काय करायचंय मला सलीम? हा, अकबर म्हणजे मी?
हो, आता सांगतोय ना, स्वतः अकबर उभा असेल आणि अकबर सगळ्या गिरायकांना बोलेल, या या सगळे या, अकबरची घ्या सेवा.
आणि हे मला माहित नाही. काय? आ
सेवा डबल इन्व्हर्टेड कॉमात लिहिणार.
हो, तोपर्यंत माझ्या आयुष्याला कॉमा लागला असता. जरा लवकर बोलत जा सलीम.
हा दादूस,
आणि मग गिराईक जेव्हा आत येणार तेव्हा त्यांना वेगवेगळ्या हेअरकट मध्ये असलेला अकबर दिसणार.
काय बोलतेस काय?
त्यांना जे कुठले हेअरस्टाईल सिलेक्ट करायचे त्या सगळे तुमचे फोटो असतील.
हो,
म्हणजे अकबरचा सोल्जर कट, अकबरचा मशरूम कट, अकबरचा साधना कट, अकबरचा वेदना कट.
वेदना कट अशा नावाचा कटच नाहीये.
येस,
तुम्ही कट रचताय उगाच माझ्या विरुद्ध.
नाही नाही नाही, भिजले बदाम,
मग भिजले बदाम, भिजले बदाम, मुघले आझम आहे ते.
मुघले आझम.
हा,
मुगले आझम. <laughs> माझं ऐका ना, आमचं पार्लर खूप फेमस होणार, कारण आम्ही वेगवेगळ्या टेक्निक्स वापरणार आहोत.
तुझं ऐक का? कसल्या टेक्निक्स?
लोकांना कल्ले असतात, काहींना छोटे असतात, काहींना मोठे असतात, पण आम्ही ते कापण्यासाठी कैचीचा वापर कदापि करणार नाही, कारण आम्ही आपल्या सैन्यातले शूर धनुर्धारी वापरणार आहोत.
कल्ले, बरोबर. मग धनुर्धारी ते काय करणार?
येस.
दादूस, आपले धनुर्धारी गिरायकांना 100 मीटर लांब उभे करणार आणि त्यांच्या कल्ल्यांचा नेम धरून त्याच्यावर बाण चालवणार.
बापरे, कल्लेच उडवा म्हणजे झालं.
जिल्हे इलाही, अजून सुद्धा वेगळं काहीतरी आहे, तुम्हाला आवडेल असं आहे.
काय आहे? काय आहे?
Massage.
Massage,
Anarkali massage.
Anarkali massage. ह्याच्यात काय असणार आहे?
याच्यामध्ये मी गिरायकांना मसाज देणार आणि त्यांच्यासमोर अनारकली नाचणार.
हो,
या तुम्ही बसा, तुम्ही गिरायक लवकर या.
ही बसणार. हा,
दादूस, लाव म्युझिक.
कसा वाटला?
कसं वाटतंय?
हा डान्स होता.
हो.
मला वाटलं सुनील शेट्टी ऑलिम्पिकचा फॉर्म भरायला गेलाय की काय, सगळं तसंच वाटलं हे काहीतरी. ह्याला डान्स म्हणतात? हा मसाज?
हो.
छू थू.
दादूस, हे सगळं सोडून द्या. आता तुम्हाला मेन सांगतो, शाही फेशियल.
काय? शाही फेशियल.
शाही फेशियल आम्ही जे क्रीम वापरतो ते चेहऱ्यावर खूप मुलायम असतं, कारण ते चिमणीच्या विष्ठेपासून बनवलेलं आहे.
का?
ई.
चिमणीची विष्ठा. तरीच म्हटलं रात्री चहाची गाळणी घेऊन हा कुठे फिरत असतो. सलीम गधड्या, या असल्या थुकरट पार्लरला माझ्याकडून तुला एक छदाम पण मिळणार नाही.
दादूस, तुमच्या छदामाची आम्हाला गरज नाही, कारण आम्ही तिजोरी ऑलरेडी मागून फोडलेली आहे.
हा का मागून फोडलीस?
चल अनारकली, आपल्या पार्लर होणार.
ये शिपायो, सुरुवात होईल.
चल.
थांबा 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 थांबा.
काबिले तारीफ परफॉर्मन्स. सई.
मला नेहमीच ही जोडी आली की खूप गुदगुल्या मनात होत असतात. तू त्याच्या एंट्रीला जे म्युझिक देतोस ना, ते फार जीव लावून देतोस हा अमीरदा. म्हणजे फारच अशी एंट्री कोणालाही मिळत नाही हा या मंचावर. त्यामुळे मला असं वाटतं की तू लकी आहेस त्या बाबतीत. प्रियदर्शनी, खूप सुंदर दिसतेस. तुझे कॉस्ट्युम्स पण खूप आवडले मला आणि कॅरेक्टर पण भन्नाट होतं.
Thank you.
अनारखळी, मस्त मजा आली.
वा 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 वा.